Pune भाजप नेते आणि Maharashtra विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे अपहरण आणि हत्येच्या घटनेबाबत तपासात अनेक खुलासे समोर येत आहेत. सतीश वाघ यांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणात पोलिसांचे विविध पथक तपास करत होते. पोलिसांनी या प्रकरणात आता मोठी कारवाई करत अनेकांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. सतीश वाघ यांचं अपहरण आणि खून या दोन्ही घटना अवघ्या तासाच्या आत घडल्याचे तपासातून समोर आलं. त्यानंतर आता पोलिसांनी मोठी कारवाई करत त्यांच्या खुनाची सुपारी देणाऱ्या व्यक्तीला अटक केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस आयुक्तांनी दिली घटनेची संपूर्ण माहिती. पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलेल्या माहितीनुसार विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचा खून वैयक्तिक कारणातून झाले असल्याचं स्पष्ट झालं. सतीश वाघ यांना मारण्यासाठी पाच लाख रुपयांची सुपारी दिली असल्याची माहिती Pune पोलिसांनी दिली आहे. सतीश वाघ यांच्या शेजारी राहत असलेल्या व्यक्तीनेच हे सगळं कृत्य केल्याचे तपासातून समोर आले असून खून हा खाजगी आणि वैयक्तिक कारणातूनच केल्याची कबुली आरोपींनी पोलिसांना दिली आहे. या प्रकरणी पाच पैकी चार जणांना पोलिसांनी अटक केली आहे. ज्या व्यक्तीने सतीश वाघ यांच्या खुनाची सुपारी दिली त्याला देखील Pune पोलिसांनी अटक केली आहे. या संपूर्ण घटनेबाबत सखोल तपास सुरू असून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन पोलीस आयुक्तांनी दिले आहे. सतीश वाघ यांचं अपहरण आणि हत्या ही वैयक्तिक कारणास्तव करण्यात आल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. सतीश वाघ यांची हत्या करण्यासाठी पाच लाख रुपयांची सुपारी दिल्याची माहिती पोलीस आयुक्तांनी दिली आहे. वाघ यांच्या शेजारी राहत असलेल्या व्यक्तीने हे सर्व कृत्य केल्याचे पोलीस तपासात समोर आलं. या प्रकरणी पाच पैकी चार जणांना पोलिसांनी अटकही केली. प्रकरणी पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी याबाबतची माहिती दिली आहे. आयुक्त म्हणाले, या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत चार जणांना अटक केली आहे. कलम एकशे वीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. वैयक्तिक कारणामुळे शेजारील व्यक्तीने त्यांची सुपारी दिली होती. त्या व्यक्तीला देखील अटक करण्यात आलेली आहे. एकूण चार आरोपी ताब्यात आहेत. सतीश वाघ यांना घेऊन जाणाऱ्या गाडीमध्ये एक आणखी व्यक्ती होता, तो फरार आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पोलीस या घटनेचा योग्य प्रकारे तपास करत आहेत. लवकरात लवकर हा आरोपी देखील पकडला जाईल. या प्रकरणात अनेक ठिकाणचे सीसीटीव्ही तपासून गाडीचा वापर केला होता, त्याची माहिती मिळवण्यात आली. त्यानंतर ही सर्व घटना उघडकीस आली. आम्ही पुण्याला सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून कडक पावले उचलत आहोत. कोणी पोलीस दलाला वैयक्तिक कारणासाठी काही चुकीचं बोलत असेल, टीका करत असेल तर ते चुकीचं आहे. शहरात अत्यंत योग्य पद्धतीने कायदा सुव्यवस्थेचे अंमलबजावणी करण्यासाठी पोलीस पूर्णपणे सुसज्ज आहेत, असंही अमितेश कुमार यांनी पुढे म्हटलं आहे. मॉर्निंग वॉकला गेलेल्या सतीश वाघ यांचं चौघांनी अपहरण केलं होतं. मांजरी परिसरात ही घटना घडली होती. यवत गावच्या हद्दीत मृतदेह सापडल्यानंतर मृतदेहाशेजारी लाकडी दांडका पोलिसांना आढळून आला. त्यानंतर Pune पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली होती. दोन दिवसात पोलिसांनी आरोपींना शोधून ताब्यात घेतले.
भाजप आमदारांच्या मामाचे अपहरण करून खून झाल्याने पुण्यात खळबळ उडाली होती.